मूर्ती मान्य श्री मलमे सर यांना विनंती करतो की आपण 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय विचारमंच आणि या विचारमंचाच्या समोर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, मी कोणाचा आता नामोल्लेख करणार नाही, कारण आबांच्याकडून आता दोन सूचना आहेत. या ठिकाणी कार्यक्रमाला थोडासा वेळ झालेला आहे आणि महत्त्वाची गोष्ट जी आपल्याकडून होणं अपेक्षित आहे, त्यामुळे मी कुणाचाही या ठिकाणी नामोल्लेख न करता सर्वांना या ठिकाणी वंदन करतो. खरं तर आबांनी सुरू ठेवलेला हा जो संकल्प आहे किंवा हा जो काही उपक्रम आहे, दिशादर्शक असा एक कार्यक्रम आहे, आपल्या मातोश्रींच्या सन्मानार्थ, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेली 28 वर्ष अखंडपणे आबा या ठिकाणी आपल्या मातोश्रींच्या सन्मानार्थ अंधश्रद्धा संकल्प दिन वेगवेगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या विचारांच्या मंथनातून आपल्या या नागराळे या गावामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेत आहेत. आणि तसाच आजचा सुद्धा कार्यक्रम आणि प्रास्ताविकामध्ये आणि त्याचबरोबर पाहुण्यांची पाटील सरांनी जशी ओळख करून दिली तसं महाराष्ट्रामधलं अतिशय उमदं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आहे. खरं तर आजचा जो कार्यक्रम आहे, कार्यक्रमाच्या अनुषंगानं जी या ठिकाणी घटना घडलेली आहे त्याचा मी थोडासा उल्लेख करेन आबा, की जे सांगणं गरजेचं आहे. आजचा विषयच आहे अंधश्रद्धा मुक्ती हीच खरी शक्ती. आज अंधश्रद्धेचं इतकं भरमसाठ असा परिणाम आपल्या समाजात अवतीभोवती आपल्याला पाहायला मिळतो. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्याला पलूस तालुका अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून जी घटना पुढं आली त्याचा या ठिकाणी मी थोडासा उल्लेख करेन. खरं तर आपल्या शेजारीच असणारं वाझर आणि वाझरच्या शेजारी असणारं अळसंद नावाचं गाव आहे, सर्वांना माहीत असेल. परवा एक अशीच घटना घडली. अंधश्रद्धेचा किती मोठा परिणाम एखाद्या कुटुंबावरती होऊ शकतो किंवा समाजावरती होऊ शकतो त्याचं हे एक म्हणजे आपल्या समोर घडलेलं उदाहरण आहे. आता ज्यांचा सत्कार या ठिकाणी केला ते नाथा सुतार यांचं कुटुंब अळसंद गावाच्या साधारणपणे 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरती बाहेर गावाच्या बाहेर आहे. आणि त्या दिवशी अशी घटना घडली की त्यांच्या घरापाशी त्यांची जी गाडी किंवा त्यांचं जे अंगण आहे त्या अंगणामध्ये जो लिंबू मारणे प्रकार आहे बा, तो त्या ठिकाणी घडलेला होता. लिंबाला विभा, सुया वगैरे अशा काही काही गोष्टी किंवा त्याला शेंदूर वगैरे पाकडून तो त्या ठिकाणी टाकलेला होता. घटना थोडीशी डॉक्टर साहेब छोटी जरी असली तरी त्या कुटुंबावरती झालेला परिणाम एवढा प्रचंड होता. त्यांनी लगेचच आपल्या या अंधश्रद्धा निर्मूलन समितीला त्या ठिकाणी संपर्क साधला आणि मग ते डॉक्टर राहुल थोरात सर असतील किंवा आबांना त्या दिवशी मी फोन केलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्यक्तीने, या कुटुंबाने चांगल्या व्यक्तीला त्या ठिकाणी संपर्क साधला, म्हणजे मारुती शिवतोडे सर असतील किंवा अन्य या अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करणारे मंडळी असतील, त्यांच्या संपर्कात ते आले म्हणून हा प्रकार उघडकीस आला. त्याच ठिकाणी जर ते घाबरून अन्य कोणाच्या संपर्कात गेले असते, जसं आपण म्हणतो की ते बुवाबाजी करणारे, देवरशी किंवा अन्य कोणाच्या जर संपर्कात गेले असते तर कदाचित त्या कुटुंबाचा अनर्थच घडला असता, त्या कुटुंबामध्ये काहीतरी घडलं असतं. त्याचं कारण असं होतं, ते कुटुंब इतकं बेदरलेलं होतं की राहुल थोरातांचा मला